कोण म्हणतं रोजच्या जेवणामध्ये भाजी पोळी वरण भात असं सगळं सागरं संगीतच हवं? कधीतरी हे चटपटीत असं टोमॅटो सार बनवून बघा आणि सोबतच गरमागरम वाफाळता भात. विशेषतः पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर हे गरमागरम टोमॅटो सार मिळालं तर मग बाकी काहीही नको. टोमॅटो सार बनवण्यासाठी आपल्याला काही टोमॅटो घ्यायची आहेत जी छान पिकलेली हवी आहेत. टोमॅटो स्वच्छ धुवून मधून थोडी कट करून घ्यायची आहेत आणि 10 ते 12 मिनटासाठी पाण्यात शिजवून घ्यायची आहेत. एकदा की टोमॅटो छान शिजली की थोडी थंड होऊ द्यायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्यावरचं साल काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही शिजलेली टोमॅटो एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायची आहेत आणि त्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि आल्याचा तुकडा घालायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर इथे तुम्ही ओला नारळही घालू शकता. आता हे सगळं मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे आणि आपल्याला टोमॅटो सारासाठी लागणारी फोडणी करायची आहे. फोडणीसाठी तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की यात मोहरी, जिरे, हिंग, हळद घालायचे आणि काही कढीपत्त्याची पानं घालते आहे. आता आपल्याला यात बारीक केलेला टोमॅटो घालायचा आहे. तुम्हाला सार कितपत दाटसर किंवा पातळ हवं आहे यानुसार तुम्ही पाणी थोडं कमी जास्त करू शकता. चवीसाठी मीठ घालते आहे आणि हो, साखर जरूर घालायची आहे, कारण साखरेमुळे या टोमॅटो साराची जी आंबटगोड चव आहे ती खूप छान येते. आणि हो, इथे मी थोडा रंग अजून छान लालसर यावा म्हणून कश्मीरी लाल घातला आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता एक 3 ते 4 मिनटं साराला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि गरमागरम भातासोबत सर्व करायचं आहे. सोबतच पापड हवा आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली आहे का मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.